पितर म्हणजे आपले पूर्वज, आई वडील, आजी आजोबा आणि त्यापुढचे ज्येष्ठ जे आपल्या मागे गेले आहेत. त्यांचं ऋण आपण शब्दांनी कधीच फेडू शकत नाही. पण आपली संस्कृती आपल्याला एक सुंदर संधी देते, ती म्हणजे पितृपक्षाच्या काळात त्यांच्या स्मरणार्थ पितरांचे ताट वाढणे, पिंडदान करणे आणि श्राद्धकर्म करून त्यांना संतुष्ट करणे. पितरांचे ताट ही केवळ पूजा नाही, तर ती एक भावनिक भेट आहे, आपल्या प्रेमाची, कृतज्ञतेची आणि आठवणीची. मंडळी, पितरांचे ताट कसे वाढावे? ताट वाढणे ही खूप शुद्ध आणि नियमाने करायची प्रक्रिया आहे. वेळ: ताट प्रामुख्याने दुपारी 12 नंतर वाढतात, कारण पितरांची पूजा मध्यान्हकाळी केली जाते. घरात स्वच्छ केलेल्या जागेत, शक्यतो अंगणात किंवा देवघरासमोर एक पाट किंवा चौकटीवर ताट ठेवावे. ताट उत्तरमुखी वाढावे. पितर उत्तर दिशेतून येतात असा विश्वास आहे. ताटात नेहमी शुद्ध पान म्हणजेच केळीचे किंवा दोडके किंवा मळीचे पान अंथरावे. ताट वाढणाऱ्याने स्नान केलेले असावे. पांढरे स्वच्छ वस्त्र घालावे. मंडळी, ताट वाढताना आपल्याला वाटलं पाहिजे की हे अन्न मी माझ्या आई-वडिलांना आणि पूर्वजांना प्रेमाने अर्पण करत आहे. मंडळी, पितरांचा स्वयंपाक कोणी करावा हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. स्वयंपाक नेहमी घरातील सुहासिनी स्त्री किंवा घरातील प्रमुख व्यक्तींनी करावा. जर आई घरी असेल तर तीच करावी, नसेल तर वहिनी, पत्नी, बहीण किंवा घरातील कोणतीही पवित्र मनाची स्त्री करू शकते. स्वयंपाक करताना कांदा, लसूण, अंडी, मांसाहार आणि तिखट मसाले वापरायचे नसतात. स्वयंपाक शांतपणे, कोणतेही वाद न करता भक्तिभावाने करावा. मंडळी, पितरांचे नियम काय पाळावेत? पितृपक्षात काही नियम पाळणे गरजेचे आहे. घरातील कोणी व्यक्ती दारू, मांसाहार, कांदा, लसूण वापरू नये. नवीन वस्त्र परिधान न करता साधे स्वच्छ कपडे घालावेत. पूजा व स्वयंपाक शुद्धीने करावा. पितरांचे ताट वाढताना मोठ्यांनी शांतता पाळावी. या काळात कोणी जास्त प्रवास करू नये, कारण श्राद्ध करताना घरात उपस्थिती महत्त्वाची असते. मंडळी, पितरांच्या ताटात कोणते पदार्थ असावेत? पितरांचे ताट म्हणजे साधं, सात्विक पण प्रेमानं भरलेलं जेवण. ताटात नेहमी हे पदार्थ असावेत. वरण, साधं तुरीच्या डाळीचं वरण, भात, पोळी, गहू किंवा ज्वारीची, घारगे, पुरणपोळी, गोड पदार्थ आवर्जून असतो. भजी, शेंगदाण्याचं किंवा बेसनाचं, मुगाची उसळ, लापशी किंवा मग शिरा, दुधाचा पदार्थामध्ये खीर किंवा मग पायस, भाजी मध्येच सात्विक, कांदा लसूण न घालता, लोणी, तूप, दही, फळामध्ये मुख्यतः केळी, पाणी, तांब्याभर पाणी किंवा मग पेल्यात पाणी भरून ठेवावे. मंडळी, या तीन भाज्या पितरांच्या ताटात कधीही ठेवू नयेत. कांदा रजोगुणी असल्यामुळे पितरांना अर्पण करू नये. लसूण तामसिक असल्यामुळे निषिद्ध. वांगी, शास्त्रात म्हटलं आहे की वांगी पितरांच्या नैवेद्यात कधीही ठेवू नये. याशिवाय मांसाहार, अंडी, बेकरी पदार्थ, आंबट पदार्थ ठेवू नयेत. मंडळी, पितरांना नैवेद्य कसा दाखवावा? योग्य पद्धत. ताट भरून पानावर मांडावं, ताटासमोर दिवा लावावा आणि तुपाची वात पेटवावी. पितरांना पाणी अर्पण करावं. तांब्याच्या पेल्यातून पाणी ओतावं. हात जोडून प्रार्थना करत म्हणावं, हे आमच्या पितरांनो, आज आम्ही तुमच्यासाठी हे नैवेद्य प्रेमाने ठेवले आहे. कृपया स्वीकारा आणि आमच्यावर कृपादृष्टी ठेवा. मंडळी, नैवेद्य दाखवताना गायत्री मंत्र किंवा पितृ गायत्री मंत्र म्हणावं. नैवेद्यानंतर ताट काही वेळ तसेच ठेवावे, मग नंतर ते ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींना द्यावे. मंडळी, पितरांचं ताट म्हणजे फक्त विधी नाही, तर ती आठवण, प्रेम आणि कृतज्ञतेची भावना आहे. निष्कर्ष म्हणजेच पितरांचे ताट वाढताना शुद्धता, सात्विकता आणि श्रद्धा हाच सर्वात मोठा नियम आहे. स्वयंपाकघरातील स्त्री करावी. कांदा, लसूण, वांगी निषिद्ध आहेत. नैवेद्य दाखवताना शांतपणे प्रार्थना करावी. जर आपण हे सगळं मनापासून केलं तर पितर नक्की प्रसन्न होतात आणि आपल्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतात.